पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीतून, जुलमी राजवटीतून आपला भारत देश स्वतंत्र झाला. जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला असला तरी खऱ्या अर्थानं हैदराबाद संस्थान स्वतंत्र भारतामध्ये विलीन झालं नाही. हैदराबादच्या निजामानं भारतीय लोकशाहीला विरोध केला, भारतात सामील होण्यासाठी विरोध केला आणि म्हणून या हैदराबाद संस्थानातील, या मराठवाड्यातील तुमच्या आमच्या या पूर्वजांनी एक मोठा लढा उभा केला. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या आठ जिल्ह्यामध्ये औरंगाबाद, बीड, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद या आठ जिल्ह्यामध्ये निजामाची जुलमी राजवट होती. कासिम रजवी नावाचा त्या निजामाचा सेनापती होता. त्या रजवीच्या नावावरून त्याच्या सैन्याला रजाकार असे म्हटलं जायचं. म्हणून आज जर आपल्या गावातील वयोवृद्ध माता बहिणींना जर विचारलं ना, नुसता रजाकार हा जरी शब्द त्यांच्यासमोर उच्चारला तर त्यांच्या अंगावर शहारे उभा राहतात. रजाकारांनी अतिशय जुलूम या मराठवाड्यातील आठ जिल्ह्यावर केला होता. आठ जिल्ह्यातील जनता पिळवटून टाकली होती. अनेक माता भगिनीवर अनैतिक प्रसंग केले होते, अनेकांच्या हत्या केल्या होत्या, कत्तली केल्या होत्या. अतिशय जुलूम इथली जनता तब्बल तेरा महिने सहन करत होती. आपल्याला या परभणी जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये खूप मोठं योगदान आहे. आपल्या परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील चारठाणा या गावामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या क्रांतिकारकांचं केंद्र होतं. सेलू मधली आजची नूतन शाळा, त्या नूतन शाळेमध्ये क्रांतिकारकांच्या गुप्त बैठका घेतल्या जायच्या. निजामाचा प्रतिकार कसा करायचा, रजाकारांचा प्रतिकार कसा करायचा, या मराठवाड्याला या रजाकाराच्या जुलमी राजवटीतून मुक्त कसं करायचं, भारताची लोकशाही या मराठवाड्यामध्ये कशी रुजवायची यासाठी प्रयत्न केले जात होते. प्रमुख होते स्वामी रामानंद तीर्थ. उस्मानाबाद जिल्ह्यातले, उस्मानाबाद जिल्ह्यातल्या हिप्परगा नावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करणारा हा माणूस, या माणसानं आठ जिल्ह्यामधल्या क्रांतिकारकांना एकत्र करून मोठा लढा उभा केला. तत्कालीन परभणी जिल्ह्यातला म्हणजे आजच्या हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यामध्ये गुंडा नावाचं गाव आहे. आज त्या गावाचं मला वाटतं नामांतरण झालेलं आहे. या गुंडा नावाच्या गावामध्ये वसमत तालुक्यामधल्या या छोट्या खेडेगावामध्ये रजाकाराचं सैन्य घुसलं. रजाकाराचं सैन्य किती अत्याचार करत होतं, दिसणाऱ्या स्त्रियांना उचलून न्यायचं, जुलूम करायचा, अत्याचार करायचा, लोकांच्या कत्ली करायच्या. आणि त्या गावामध्ये रजाकाराचं सैन्य घुसल्यानंतर गावातल्या घराघरातल्या प्रत्येक पुरुषांना, स्त्रियांना, महिलांना, सर्व बालगोपाळांना सगळ्यांना एकत्र बाहेर काढलं. आजही प्रत्येक गावामध्ये मोठमोठ्या बारव आहेत. त्या गावामध्ये बारव होती, त्या मोठ्या बारवामध्ये दुष्काळ होता, पाणी नव्हतं. गावातल्या तमाम लहान थोर सर्व वयोवृद्ध लोकांना त्या विहिरीमध्ये, त्या बारवामध्ये टाकून दिलं. सगळ्यांना त्या बारवामध्ये गावातले सगळे लोक त्याच्यामध्ये टाकले. वरून जनावरांचा वाळलेला जो चारा असतो, जो कडबा असतो, तो त्या विहिरीमध्ये लोकांच्या अंगावर टाकला आणि त्या विहिरीला पेटवून दिलं. एका दिवशी एका क्षणामध्ये अख्खं गाव भस्मसात या रजाकारांनी केलं. म्हणजे किती भयानक अन्याय अत्याचार रजाकार करत होते याचं उदाहरण आपल्याला या गावावरून कळेल.
मी ज्या गावचा आहे उस्मानाबाद जिल्ह्यातला तेर, आमचे आजोबा स्वतंत्र सैनिक मला आम्हाला सांगायचे की रजाकाराचं सैन्य ज्यावेळेस गावामध्ये यायचं, त्यांनी कित्येक उदाहरणं दिले. लहान लेकराला भिंतीला धरायचे, मातीच्या भिंती असायच्या, लहान लेकरू ते भिंतीला धरायचे आणि लेकराच्या पोटातून आर पार लोखंडी गज किंवा लाकडी खुंटी त्या भिंतीमध्ये लेकराला आर पार त्या भिंतीला त्याच्या पोटातून तो खिळा ठोकायचे. अनेक गर्भवती स्त्रियांच्या स्त्रियांना भिंतीला उभा करून त्यांच्या पोटामध्ये असे गज खुपसल्या जायचे. म्हणजे इतका अन्याय आणि अत्याचार या जुलमी निजामानं, या रजाकारानं केलेला होता. म्हणून म्हणून तत्कालीन देशाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांना पोलादी पुरुष आपण म्हणतो, त्यांनी या घटनेची दखल घेतली आणि मिलिटरी ऍक्शन, पोलीस ऍक्शन सुरू केली. एकशे नऊ तासामध्ये भारतीय मिलिटरी मराठवाड्याच्या, हैदराबादच्या सर्व दिशेनं पाठवली आणि एकशे नऊ तासाच्या या पोलीस ऍक्शन मध्ये, या पोलीस कारवाईमध्ये एकशे नऊ तासामध्ये चाललेल्या ह्या सतत एकशे नऊ तासाच्या लढाईमध्ये मराठवाडा स्वतंत्र झाला, निजाम शरण आला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली आपल्या मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा तिरंगा झेंडा फडकवला गेला. म्हणून खऱ्या अर्थानं तोच आपला स्वतंत्र दिन आहे. याच दिवशी आपला मराठवाडा आपण स्वतंत्र झालो आहोत. म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे आठ सॉरी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून आपल्या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये आणि हैदराबाद संस्थानामध्येच एवढ्याच ठिकाणी हा झेंडा फडकवला जातो. उर्वरित महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये हा ध्वज फडकवला जात नाही, कारण हा आपला स्वातंत्र्य दिन आहे, म्हणून हा आपण मोठ्या आनंदानं साजरा करतो. तर एवढं या ध्वजावंदनाबद्दल बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि आमच्या शाळेचं जे दोन गीत आपल्या समोर आम्ही या ठिकाणी सादर करणार आहोत, त्यातलं पहिलं गीत इयत्ता सहावी इयत्ता सहावीच्या वर्गाच्या विद्यार्थिनींनी समोर यायचं आहे. आपण ते गीत या ठिकाणी सादर करत आहोत.